मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या तारखेला झाली वाढ. काय आहे शेवटची तारीख बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर नक्कीच करा. चला तर मग बघूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून सांगितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढविण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना एक जुलैपासून लाभ देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबविण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. विधानभवन समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक आदी उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ही योजना महिलांकरिता शासनातर्फे काढण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.